नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी, आपण पाहताय ते जनमनतक मराठी. सध्या ज्या देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि आता त्याचं जी रणधुमाळी सुरू आहे ते आपण पाहतोय. आणि आता प्रत्येकाच्या बैठका असतील, कार्यकर्ते मेळावे असतील आणि अनेक ठिकाणच्या आता कुठं आता गाव भेटी असतील किंवा गाव घर भेटी असतील, या सगळ्या भेटी होत असतानाच आता या ठिकाणी मात्र जे या भाजपच्या वतीनं जे या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ एक कार्यकर्ता मेळावा ठेवण्यात आला होता आणि या कार्यकर्ता मेळाव्याला अतुल सावे देखील आले होते. इथले काही आता आपण अपवादात्मक म्हणूयात की इथले जे मेन लोक होते, जे की त्यांचं नाव पुढं होतं, बॅनरवरती नाव होतं, त्या सभेमध्ये दोन लोक अनुपस्थिती होती त्यांची, भले काय का असेना, पण मतदारांचं नेमकं काय म्हणणं आपण त्यांच्याकडनं काय सांगाल? आता मोदी सरकार म्हणते चारसो पार, त्यांनी आता ही नारा दिला, आता चारसो पार म्हणत परत सत्तेत येणार का?
शंभर टक्के चारसो पार, शंभर टक्के फायनल, फायनल म्हणजे फायनल, चारसो पार होणार म्हणजे होणार.
हम्म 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 बरं, आता दुसरा एक असा विषय होतोय की लातूरमध्ये सुधाकर शृंगारे यांनी जी कामं केलेली आहेत किंवा त्या कामाच्या धर्तीवर त्या तुमच्या अपोजिट जी पार्टी आहे, जे की महाविकास आघाडीकडून जे उमेदवार आहेत काळगे, यांच्यात आणि यांच्यात कसं कॉम्प्रोमाइज करा म्हणजे?
हम्म. आम्हाला फक्त मोदी साहेब माहिती आहेत, आम्हाला आमच्या विरोधात कोण आहे आम्हाला माहीत नाही.
हम्म
आम्ही ज्यांची बाजू घेतो ते माहिती आहे, आम्ही आमच्या विरोधामध्ये कोण आहे हे आम्हाला माहीत नाही. आम्ही फक्त काम पाहतो मोदी साहेबांचं आणि चारशे पार शंभर टक्के होणार यामध्ये कसलाही संशय नाही.
हम्म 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 कुठून आलात तुम्ही?
आम्ही बोरगाव नकलेश्वर, तालुका औसा.
तुमचं काय म्हणणं आहे, मोदी सरकार परत पुन्हा सत्तेत येईल का?
शंभर टक्के येणार आणि हॅट्रिक होणार.
हा हा
शंभर टक्के मोदी सरकार तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार म्हणजे होणार, ह्याच्यात दुमत कसलंच नाही.
हम्म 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 काय एखादं काम सांगा मला असं की मोदी सरकारनं जनतेसाठी केले किंवा तुमच्या गावासाठी केले, त्याच्यामुळे मोदी सरकार सत्तेत पुन्हा आलं पाहिजे.
शंभर टक्के आवा आम्हाला दिले दिले गावाला पण दिलेलं आहे ना.
हा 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 हा
आवास योजना आहे, पंतप्रधान
असं एक बी काम नाही साहेब ज्यांनी मोदीनं केलंय नाही.
पी एम किसान आहे, मोफत अन्नधान्य केलेलं आहे.
तुम्ही एक बी काम दाखवा जी काम मोदीनं केलं नाही.
अजून काय देव त्यांनी?
हम्म
आणि सर तुम्हाला सांगतो,
सगळे काम केले.
आणि वैयक्तिक लाभ आहे त्याच्यामध्ये.
नरेंद्र मोदी साहेब तर येणार त्याबद्दल संशय नाही, पण आम्ही ज्या मतदारसंघात काम करतो, आम्ही आमचा म मतदारसंघ म्हणजे लातूर ग्रामीण मतदारसंघ, आणि आमच्या लातूर ग्रामीणमध्ये आम्हाला पालक म्हणून ज्यांनी सांभाळलं ते आमच्या सर्वांचे सर्वांचे नेते रमेश अप्पा कराड साहेब यांच्याकडे पाहून आम्ही नरेंद्रभाईंना तर मतदान करणारच आहेत, पण आमचं खरं पालकत्व ज्यांनी स्वीकारलं ते आमचे रमेश अप्पा कराड साहेब आहेत.
हम्म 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 हम्म
त्यांनी आम्हाला कसल्याही स्वतःच्या मुलापेक्षा जास्त आमच्या सर्व मतदारसंघावर माया केली, म्हणून त्यांच्या आशीर्वादानं आपला लातूर ग्रामीणमधून साठ हजाराचं मताधिक्य ह्या सुधाकर शृंगारे साहेबाला शंभर टक्के मिळणार. आणि आमचे आपलं लातूर ग्रामीणची सुधाकर शृंगारे साहेबांची जी खासदारकीची सीट आहे हे चार लाखाच्या मताधिक्याने शंभर टक्के निवडून येणार.
हम्म गेल्या वेळी दोन लाखाच्या मताच्या फरकाने आले होते.
दोन लाख पंच्याऐंशी हजार होते, चार लाखांनी निवडून येणार आणि चारशे पार हा जो नारा आहे हा शंभर टक्के यशस्वी होणार.
हम्म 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 हम्म
आणि त्यावेळेस साहेब खरं म्हणजे भारताचं स्वप्न शंभर टक्के साकार झालं असं आम्ही म्हणू. आम्हाला कुठली भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला वैयक्तिक कुठली कधीच अपेक्षा नव्हती, नाही आणि राहणार नाही, पण सर्वसामान्याचं सुख हेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं सुख आहे, हे मात्र मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
बाबा, तुम्ही कार्यकर्ते आहात भारतीय जनता पार्टीचे. लातूरमध्ये आता तुम्ही जर बघितलं असेल, बॅनरही बघितला असेल तुम्ही, ते भव्य जी कार्यकर्ता मेळावा आहे त्यावरती जे विद्यमान आमदार होते ते दोघ जण अनुपस्थित होते, त्यांचे तुम्हाला त्यांचे नावं माहिती आहे. काय अशी म्हणजे लातूरमध्ये फूट आहे का?
रमेश आप्पांनी त्या बाबतीमध्ये बोललेले आहेत की
नाही.
हम्म
बुवा त्यांच्या काही कामाच्या नियोजनामुळे
हम्म
अभिमन्यू पवारजी उस्मानाबाद मतदारसंघामध्ये गेलेले आहेत लोकसभेच्या कामामध्ये आणि आणि
हम्म हम्म कारण पहिला मेळावा होता ना भाजपचा.
त्यांचं मतदारसंघ आणि आमचा मतदारसंघ थोडासा वेगळा आहे.
आणि काही कारणास्तव, काही कामाच्या अडचणीमुळे, पक्षाच्या
त्यांच्या पाठीत धाराशिव ते
हम्म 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 हम्म
कामामुळं ते बाहेर गेलेले आहेत. तर आमच्या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये कुठलाही मतभेद नाही, जिल्ह्यामध्ये कुठले वाद नाहीत, तंटे नाहीत आणि चारशे पार आदरणीय मोदी सरकार तिसऱ्यांदा बहुमतानं सरकार सत्तेवर येणार आहे.
हम्म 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 हम्म
ही काळ्या दगडावरली पांढरी रेघ असणार आहे, त्याच्याबद्दल कुठलंही दुमत राहणार नाही.
खासदार सु सुधाकर शृंगारे यांची आता दुसरी टर्म होईल की न होईल आता ते मतदानानंतर लक्षात येईल. मात्र त्यांचं काम एकंदरीत कसं होतं आणि आता त्यांना परत पुन्हा मतदारांनी मतदान करावं.
हो, भारतीय जनता पार्टीचे सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत,
मगल करायचे ते गेट
हम्म
सर्वसामान्याचा एक नेता म्हणून जे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडं पाहून
हम्म हम्म हम्म
खासदार सुधाकरजी शृंगारे यांना बहुमताने पुन्हा एकदा निवडून देणारे आहेत.
हम्म हम्म हम्म
शंभर टक्के चारशे पार यावेळेला होणार आहे आणि तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी मोदीजी होणार आहे.
मोदीजी होणार आहे.
मला एक छोटासा प्रश्न असा विचारायचा आहे की सध्या जो आता राज्यामध्ये जो एक ज्वलंत मुद्दा होता मराठा आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा आता त्यावेळेस आता काल जी घोषणा केली की वंचित बहुजन आघाडी आणि जरांगे पाटील कुठेतरी एकत्र येऊन त्यांची एक नवीन आता तिसरी आघाडी उभा करतायत, याचा इफेक्ट तुमच्या मतदारावर मतदारावर होणार आहे का आणि त्याचा तोटा आणि फायदा काय होऊ शकतो?
तो मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो राज्य शासनच्या ह्याच्यामध्ये मोडतो, तर तो कार्यकर्त्याला त्याचा म्हणजे काय फरक पडणार नाही.
हम्म हम्म
भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला आरक्षण मिळावं हा
मराठा आरक्षण मिळावा
हम्म
सगळ्यांचाच हेतू होता,
सगळ्यांचाच हेतू
हम्म
भारतीय जनता पार्टीच्या
उद्दिष्ट आहे.
सर, मी मराठा आहे, मी स्वतः मराठ्याचा कार्यकर्ता आहे,
पक्षाचा सुद्धा हेतू होतो. हां, तरी त्याबद्दल आरक्षणाबद्दल कुणाचंही दुमत नाही की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, हे सगळ्यांचंच मत आहे.
हम्म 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 थांबा, यांचं झालं. हां हां हम्म नाही, मी प्रश्न विचारलाय की या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं जरांगे पाटील जो फॅक्टर आहे किंवा जो इफेक्ट आहे ते पडेल का?
नाही, नाही पडणार.
नाही पडणार, नाही पडणार.
हम्म कारण कारण
मी स्वतः मराठा आहे म्हणून बोलतो.
त्या मुद्द्यावर बोलतो मी.
कारण कारण ज्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका पाहिल्या तर दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडी आणि एम I am सोबत युती झाली होती आणि त्याचा सगळ्यात मोठा जो फटका पडला बसला होता तो म्हणजे महाविकास आघाडीला आणि त्याचा फायदा झाला होता तो महायुतीला. पण आता ह्यावेळेस असं झालंय की जरांगे पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे एकत्र आलेत आणि याचा फटका कुठेतरी आता एक नाराजी अशी एक आहे की जे दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे किंवा त्याच्यावरती कुठेतरी मराठा समाज नाराज आहे असं एक लोकांच्या मनामध्ये भावना आहे, त्याचा इफेक्ट कुठेतरी पडेल का?
कुणाच्या मनात भावना मी स्वतः मराठाच आहे रे, मराठा आहे मी, मराठा नाही,
कुठली कुठलीच नाराजी नाही, समाजामध्ये नाराजी नाही. पहिला सुरुवातीला आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला दिलं आहे.
हम्म
असं नाही साहेब,
आतापर्यंत जर मराठा समाजाचा विचार केल्यानंतर सगळी मुख्यमंत्री, दोन चार मुख्यमंत्री सोडले तर सगळे मराठा समाजाचे होते.
हम्म हम्म
त्यांनी काय केलं? शरद पवारांनी आतापर्यंत काय केलं?
हम्म हम्म
या समाजाला झुकून ठेवलं आहे. अर्था अर्थी भारतीय जनता पार्टीने खऱ्या अर्थानं आरक्षण मराठा समाजाला दिलं आहे.
न्याय देण्याचं काम केलं.
हे दिशाभूल करताय.
हम्म
शरद पवार असतील, बाकीचे मराठा समाजाचे मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांनी काय केलं मराठा समाजासाठी?
लोकांची दिशाभूल
उगाच दिशाभूल समाजाला समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे हे प्रयत्न
पण या इलेक्शनमध्ये याचा इफेक्ट पडेल का?
काय काय पडणार नाही.
हम्म
जनता हुशार आहे, कार्यकर्ते हुशार आहेत, ह्यांचे काही चाललेली खेळी काही सक्सेस होणार नाही, होणार नाही.
सर्वसामान्याचे कामं केलेले आहेत, मतदार
सर्वसामान्य मतदार भारतीय जनता पार्टीसोबत मोदीजी मोदींचं जे काम आहे आणि इथं देवेंद्र भाऊ जी भारतीय जनता पार्टीची टीम आहे त्यांच्यावर सर्व स या ठिकाणी जनता खुश आहे.
जोडून आहे.
ज्या काही योजना आहेत राज्य सरकारच्या प्रत्येक तळागाळापर्यंत जात आहेत, मग घरकुल असेल, मोदींचा पी एम किसान असेल, राज्य सरकारचा पैसा असेल, संजय गांधी निराधार असेल, कितीतरी योजना असेल,
संजय गांधी निराधार, विधवासाठी
अन्नधान्य मोफत.
उज्ज्वल गॅस असेल, अन्नधान्य मोफत असेल, ह्या सगळ्या जनसामान्य
याचाच अर्थ पुण्यांदा मोदी सरकार सत्तेत आलं पाहिजे असं
शंभर टक्के शंभर टक्के
शंभर टक्के येणार, शंभर टक्के येणार, शंभर टक्के.
शंभर टक्के येणार.
आपल्यासोबत एक बाबा आहे की बाबा, आता जे काँग्रेसकडून काळगे, डॉक्टर काळगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि सुधाकर शृंगारे हे महायुतीचे उमेदवार आहेत, दोघांमध्ये फरक?
पार्टीचा.
शृंगारे साहेबांनी गावागावात घराघरात गे- जाऊन त्यांनी प- हे केलेले का विकास कामं केलेले आहेत आणि त्यांना को- म-
हम्म
पूर्ण जनता ओळखीते त्यांना.
कागळे साहेबाला कुणीही ओळखायला तयार नाही. म्हणजे कसं आहे, कुठं दिसतच नाही,
कोण काळग्याचं काय आहे?
हम्म हम्म हम्म
कुणी दिसतच नाही त्याचं काही आणि काही इफेक्ट पडणं होणार नाही.
हम्म
आपकी बार मोदी सरकार चारसो पार ही झाल्याशिवाय राहणार नाही.
मोदी सरकार चारशे पार,
आणि मी एक सांगतो आणखी, महाराष्ट्र सरकारनं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र भाऊनी मराठा समाजाचा आरक्षणाचा आ- व्यवस्थितपणे म- मुद्दा हाताळलेला आहे त्याचा आणि म- म- त्या आरक्षण देऊ शकणार तर महाराष्ट्र सरकारातले एकनाथ भाऊ आणि देवेंद्र भाऊ
हे काळ्या दगडावर खरे. भारतीय जनता पार्टी देणार, देवेंद्र फडणवीस
आणि अजित
हे देणार देणार
आणि दिलंय दिलंय
आणि ह्यांनीच टिकवणार टिकवणार
अजून बी देणार,
हे टिकवणार.
ह्यांनीच.
हा, कोर्टात बी टिकणार साहेब, कोर्टात बी टिकणार.
आता आम्ही स्वतः मराठाच.
नक्कीच पाहिलं तर या पद्धतीनं जे आज जो भाजपचा कार्यकर्ता मेळावा होता आणि या कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो की आपण उद्या आता चारसो पार मोदी सरकारने एक घोषणा केली आहे. माझ्या सकाळी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, जनमनतक, लातूर.